सेशन तुम्ही जे व्यक्ती आहात, नशीबवान आहात असं म्हणा, काय असेल ते असेल म्हणा, दहा मिनिटांमध्ये तुम्हाला काही गोष्टी मी दाखवेल. त्या गोष्टी जर तुम्ही प्रॉपर पद्धतीने करण्याचं नियोजन केलं तर तुमच्या शरीराला प्रॉपर पद्धतीने बेनिफिट नक्की मिळू शकतो असं मला जाणवतंय. तर किती व्यक्ती इच्छुक आहेत की यस सर, मला दहा मिनिटात सांगा की नेमकं आयुष्यामध्ये काय केलं पाहिजे हेल्दी राहण्यासाठी? इच्छुक आहेत की जाणून घ्यावं वाटतंय काय केलं पाहिजे, कशा पद्धतीने केलं पाहिजे आणि बदल घडवायचा आहे, परंतु सुरुवात कशी करायची हे कळत नाही. तर त्यासाठी सुरुवात तर तुम्ही ऑलरेडी केलीच आहे. तर तुम्हाला एक पाच पिलर सांगणार आहे या आपल्या फॅमिलीमध्ये जॉईन झाल्यानंतर. त्या पाच पिलरची जर आपण व्यवस्थित काळजी घेतली, five pillars of the health, five pillars of the health, ते पाच पिलर कोणते आहेत, कशा पद्धतीने आहेत ते आपण जाणून घेऊया. तर त्यासाठी तुम्ही सर्वांनी शेवटपर्यंत थांबायचंय या ठिकाणी. ओके, तर या ठिकाणी आपण जाणून घेऊया त्या पाच पिलरच्या बाबतीत माहिती. हे जे आहे या ठिकाणी ही स्क्रीन, ही स्क्रीन म्हणजे तुमचं आयुष्य बदलणारी स्क्रीन असं म्हणलं तरी काही हरकत नाही, कारण की या स्क्रीन मध्ये जे दिसतंय न्यूट्रिशन म्हणलं जातं, पोषक तत्व म्हणलं जातं, सकस संतुलित आहार म्हणलं जातं, जे काय म्हणायचे ते म्हणा, आहार नियोजन म्हणा, हे सगळ्या गोष्टी तुमच्या शरीराची गरज काय हे सगळ्यात महत्वाचं पार्ट आहे. तुमच्या शरीराला चाळीस टक्के कार्बोहायड्रेट्स लागतात, तीस टक्के प्रोटीन लागतं आणि तीस टक्के फॅट लागतं. त्यात तुम्हाला एक्सरसाइज लागते, पंचवीस ग्रॅम फायबर लागतं डेली बेसिसवरती. तुमच्या शरीराला वीस किलो वजनाला एक लिटर पाणी लागतं. झोप लागते तुम्हाला सहा ते आठ तासाची, रेस्ट ज्याला म्हणतो, आणि less saturated fat, saturated fat कमी खायचे आणि ओमेगा थ्री ही तुमच्या शरीराची जास्तीची गरज आहे. ओमेगा थ्रीच्या रूपामधलं फॅट जर तुमच्या शरीराला जास्त मिळालं व्यवस्थित प्रमाणात तर तुम्ही हेल्दी आणि हॅपी राहू शकता. हा या ठिकाणचा ही जी स्क्रीन आहे त्या स्क्रीनवर जेवढं जास्त वर्क करता हे तुमच्या शरीराची गरज आहे, नीड आहे. त्याला म्हणतो की माझ्या शरीराची गरज जर पूर्ण झाली तर आपण फुलफिल होऊ शकतो. ही गरज पूर्ण करण्याचा प्रयत्न करायचा एक पहिला पार्ट. ह्या त्याच्यामध्ये झोप ही सगळ्यात महत्वाचा पार्ट आहे की जी झोप तुम्हाला योग्य पद्धतीने जर केली तर तुमच्या शरीरामध्ये खूप सारे बदल व्हायला सुरुवात होते. प्रॉपर झोप घेणं हा सुद्धा महत्वाचा पार्ट आहे. जो पहिला पार्ट दाखवला तो म्हणजे आहार, थोडक्यात आहार, जेवण, आणि ते हे सगळं जर तुम्हाला मिळवायचं असेल तर तुम्ही रेग्युलर जेवणातून नाही मिळू शकत, कारण की आजच्या घडीला तेवढ्या प्रमाणात ते मिळत नाही. म्हणून सकस संतुलित आहार, ज्याला बॅलन्स्ड न्यूट्रिशन, सकस संतुलित आहार ही इट्स सगळे बदल तुम्हाला त्या एका ग्लासामधून मिळतात. जे आज आपण सगळे म्हणतो सकस संतुलित आहार म्हणजे काय, तर ते त्यामधून मिळतं. जर तुमचं झोपेचा कालावधी प्रॉपर पद्धतीने असेल तर तुमच्या शरीरामध्ये खूप सारे वेगळे ट्रान्सफॉर्मेशन तुम्हाला होतात. झोप जर तुमच्या शरीराची प्रॉपर होत असेल तर तुमचं ब्रेन ऍक्टिव्ह राहतो, बॉडी रिलॅक्स होते, स्वप्न पडतात चांगल्या पद्धतीने, मसल रिलॅक्स होतात, blood pressure, breathing rate proper राहतो, डीपेस्ट स्लीप म्हणजे एकदम प्रॉपर झोप लागते. हे सगळं तुम्हाला होऊ शकतं जर तुम्ही प्रॉपरली रेस्ट घेतली, तुमचं शरीर जर फिटनेस मध्ये ठेवलं तर. यस, तर हा झाला झोपेचा पहिला पार्ट, ज्या फाईव्ह पिलर मधले एक येतो. आणि त्यानंतर येतो वॉटर, जे आपल्या शरीराची खूप महत्वाची गरज आहे. जे वॉटर हे तुमच्या शरीरामध्ये पासष्ट टक्के वॉटर आहे बॉडीमध्ये, आपल्या सिक्स्टी फाय पर्सेंट वॉटर आहे फक्त बॉडीमध्ये. पण त्याच्यामुळे मग पाणी आपल्याला जास्तीचं गरजेचं राहतं, कारण की तेवढं पाणी ते संपवतंय. आणि तुम्ही प्रत्येक अर्ध्या तासाला तुमच्या शरीराला पाण्याची गरज जी आहे, तुम्ही कमीत कमी एक ग्लासभर पाणी प्रत्येक अर्ध्या तासाला पिलं पाहिजे, ज्याने तुमचं शरीरचं हायड्रेशन वाढतं. त्याच्यामध्ये ब्रेनमध्ये सेव्हन्टी फाय पर्सेंट वॉटर आहे, लंग्समध्ये एटी थ्री पर्सेंट वॉटर आहे, तुमच्या ब्लडमध्ये नाईन्टी पर्सेंट वॉटर आहे, स्किनमध्ये सिक्स्टी फोर पर्सेंट वॉटर आहे, तुमच्या हाडांमध्ये thirty four thirty one percent water आहे, मसलमध्ये सेव्हन्टी नाईन पर्सेंट वॉटर आहे, किडनीमध्ये सेव्हन्टी नाईन पर्सेंट वॉटर आहे आणि लिव्हरमध्ये सुद्धा सेव्हन्टी नाईन पर्सेंट. हा सगळा पाण्याचा पार्ट वेटला मेंटेन ठेवण्याचं काम करतो. खाल्लेलं अन्न म्हणजे जरी तुम्ही सकस संतुलित आहार खाल्ला आणि पाणी जर पित नसाल व्यवस्थित, तर त्या व्यक्तीला ते अन्न सुद्धा पचन होत नाही. म्हणजे खाल्लेला सकस संतुलित आहार पचन होत नाही आणि मग तो व्यक्ती म्हणतो सर माझं वेट लूज होत नाही. जे लोक मला सांगतात सर मी आहार घेतोय वीस दिवस झालं मला बदल नाही जाणवत, वजन नाही, वजनात बदल नाही जाणवत, मला बाकी फ्रेश वाटतंय, थोडंसं हेल्दी वाटतंय, अंग हलकं वाटायला लागले, परंतु वेट लूज नाही झालं, वजन काट्यावरती दिसत नाही. तर ते खाल्लेला सकस संतुलित आहार जर आपल्याला प्रॉपर पचन व्हावं असं वाटत असेल आपल्या शरीराला, तर त्याला गरज आहे पाण्याची, वॉटरची, आणि ती नीड आपल्याला कंप्लीट करणं खूप गरजेचं आहे. डेली बेसिसवरती, एक दिवस करून नाही चालत. काही व्यक्ती एक दिवस करतात, दुसऱ्या दिवशी म्हणतात आता नाही शक्य झालं सर, मी प्रवासात होतो, मी धावपळीत होतो. नो बॉस, ही तुमच्या शरीराची डेली नीड, दररोजची गरज आहे. आणि मग जर पाणी कमी झालं आपल्या शरीरात तर काय होतं, तुमची स्किन ड्राय होते, हेडॅक, डोकेदुखी वाढते, फॅट निर्माण होतो, मसलमध्ये क्रॅम्प्स येतात, जे लोक म्हणतात ना मुंग्या येतात, आता माझं सांधे दुखतात, अजून काहीतरी होतं. It's all about it.
हे सगळं पाण्यामुळे होतं शरीरामध्ये. फॅट सुद्धा वाढतं, कारण की खाल्लेलं अन्न पचन होत नाही आणि पचन नाही झालेलं अन्न स्टोअर करतंय डस्टबिन मध्ये. मग ते डस्टबिन म्हणजे आपला पोटाचा घेर वाढतो आणि मग फॅट वाढतं, पुढं रक्तवाहिन्यामध्ये ब्लॉकेजेस निर्माण होतात, बऱ्याचशा गोष्टी होतात त्याच्यामुळे. तर वॉटर हा खूप महत्वाचा पार्ट आहे. त्याच्यानंतर येतो तो म्हणजे एक्सरसाइज. एक्सरसाइज हा सुद्धा खूप महत्वाचा पार्ट आहे, ज्याच्यामुळे तुमचं शरीर हे टॉक्झिन्स रिमूव्ह करतं शरीरातून. टॉक्झिन्स रिमूव्ह होतात, जे आपल्या बॉडीमध्ये खूप सारे टॉक्झिन्स स्टोअर झालेले आहेत, ती जर आपण बाहेर काढले तर आपल्या शरीरामध्ये त्यानंतर पुन्हा टॉक्झिन जाऊ नयेत यासाठी सकस संतुलित आहार असतो. परंतु टॉक्झिन्स रिमूव्ह करणं हे वर्कआउटच्या माध्यमातून होतं. तुम्ही जेवढी एक्सरसाइज जास्तीची कराल तेवढा जास्तीचा बेनिफिट होतो. मिनिमम थर्टी मिनिट, तीस मिनिटाची एक्सरसाइज ही आपल्याला गरजेची आहे. आणि त्याच्यामध्ये कार्डिओ वर्कआउट हा जो आपण घेतो, हा कार्डिओ वर्कआउट हा खूप सुंदर आहे, त्याच्यामुळं चांगल्या पद्धतीने तुमचे टॉक्झिन्स रिमूव्ह होतात. आणि तीन दिवस कार्डिओ आणि बाकी मग स्ट्रेंथ. परंतु आपण याला काय केलंय, हंड्रेड पर्सेंट दोन्ही मिक्स करून दररोजच आपण ते करतोय. सिक्स्टी पर्सेंट एफर्ट दररोज घेतोय आपण आणि चाळीस टक्के स्ट्रेंथ, म्हणजे ज्यावेळेस आपण वॉर्मअप सेशन करतो त्यावेळेस स्ट्रेंथ स्ट्रेटनिंग करतो आणि पुन्हा कूल डाऊन करतो, त्याच्यामध्ये सुद्धा स्ट्रेटनिंग करतो. म्हणजे हंड्रेड पर्सेंट एक्सरसाइज आपण दररोज करतो. ही डे वाईज आपल्याला कन्व्हर्जन करायची गरज नाही. हा वर्कआउटचा पार्ट झाला. त्यानंतर थिंक पॉझिटिव्ह, हे सबसे इम्पॉर्टंट आहे. हे सगळ्यात महत्वाचं, सगळ्यात महत्वाचा पॉइंट म्हणजे तुमचं माइंड काय म्हणतं. तुमचं माइंड जर म्हणत असेल यस या ठिकाणी वेट लूज होऊ शकतं, तर तुमचं होऊ शकतं. तुम्ही जर म्हणलात ह्यानी काही होत असतं का असं कुठं काहीतरी, ह्या अशा काही गोष्टी केल्याने आपल्यामध्ये थोडे बदल होणार आहे. मी खूप सारे प्रयत्न करतोय, चार वर्ष झालं, पाच वर्ष झालं, आणि माझ्यामध्ये अजून बदल नाही झाला, ते वजन वाढतंय आणि तुम्ही म्हणताय सर असाच होतो. नो, सॉरी. जर तुम्हाला वाटत असेल राणी मॅडमच्या जीवनातला बदल झाला असेल तर माझ्या जीवनात बी होऊ शकतो. तर थिंक पॉझिटिव्ह, पॉझिटिव्ह विचार करा, सुरुवात करा. अनुमान लावत बसण्यापेक्षा अनुभव घ्या, आहार नियोजन प्रॉपरली करा. तुम्ही याच्यामुळं पॉझिटिव्ह विचारामध्ये तुमचं माइंड स्टॉक होतं, तुमचं डिटरमाइनिंग पॉवर वाढते, ऑप्टिमायझिंग इमॅजिनेटिव्ह होतं, एम्प्रायझिंग, मोटिवेटेड राहता, हॅपी राहता, आनंदी राहता. पॉझिटिव्ह विचार केला. हा विचार हीच तुमची खूप मोठी शक्ती आहे. तुम्ही काय विचार करता याच्यावरती खूप मोठ्या गोष्टी. जर तुम्ही विचार पॉझिटिव्ह केले तर शंभर टक्के तुमच्यामध्ये बदल होण्यासाठी कोणीही रोखू शकत नाही. मग निगेटिव्ह विचाराच्या व्यक्तीपासून आपण दूर राहिलं पाहिजे आणि ज्या ठिकाणी पॉझिटिव्ह विचार केले जातात, थोडक्यात हा गोल्डन स्टार परिवार हा पॉझिटिव्ह विचारांचा समूह आहे, पॉझिटिव्ह लोकांचा समूह आहे आणि या समूहामध्ये तुम्ही आहात. जर तुम्ही याच्यामध्ये प्रॉपर पद्धतीने राहिलात तर हंड्रेड अँड वन पर्सेंट You can change your life. तुमचं आयुष्य नक्की बदलू शकतं. आणि thanks, wish you all the best to all. हे सगळे पाच पिलर होते. हे पाच पिलर वरती जर तुम्ही प्रॉपरली वर्क केलं तर हंड्रेड अँड वन पर्सेंट मी सांगेल तुम्हाला, तुमच्यामध्ये बदल होण्यासाठी कोणी रोखू शकत नाही. Five pillars of your body. आणि हे बरेचशा वेळेस आपण इथंच मॅनेजमेंट करायला फाईव्ह पिलरच्या बाबतीत. आणि फाईव्ह पिलरचं मॅनेजमेंट म्हणजे वर्कआउट करत नाही, आहार व्यवस्थित घेत नाही, झो वेळेवर झोपत नाही, पाण्याचं प्रमाण कमी करतो, विचार निगेटिव्ह करतो. ह्या सगळ्या गोष्टीमुळं मग आपल्यामध्ये बदल होण्यासाठी कमतरता, अडचणी निर्माण होतात. त्याच्यामुळं वर्क ऑन फाईव्ह पिलर्स. तुमच्या पाच पिलर वरती वर्क जास्तीचं करा, तुमच्यामध्ये बेनिफिट्स वाढतील, तुमची एनर्जी वाढेल. या ठिकाणी गायडन्स प्रॉपरली घ्या, मार्गदर्शन घ्या. एका एका व्यक्तीचं आयुष्य बदलण्यासाठी आम्ही प्रयत्न करतोय या गोल्डन स्टार फॅमिलीच्या माध्यमातून. आणि आम्हाला जे मिशन फिट इंडिया म्हणतोय आम्ही, इंडियाला फिट बनवायचंय, तर पहिलं एक एक कुटुंबातील एक एक व्यक्ती बनवला तर त्याचं कुटुंब हेल्दी बनू शकतं. आणि ते जर हेल्दी बनलं तर त्याचा शेजारी हेल्दी होईल, त्याची गल्ली हेल्दी होईल, आणि ती हेल्दी झाल्यानंतर त्याचं गाव हेल्दी होईल, त्याचं गाव हेल्दी झाल्यावर तो तालुक्यामध्ये ते सगळे मिळून काम करते आणि मग हे मिशन फिट इंडिया सक्सेस होईल. परंतु ह्या पाच पिलर वरती वर्क करूनच करावं लागेल. ओके, तर thank you. या ठिकाणी माझ्याकडून एवढंच इन्फॉर्मेशन होते तुम्हाला. तर आजच्या दिवसासाठी आपण याच ठिकाणी थांबूया. सुंदर एनर्जी आज मिळाली मला स्वतःला आणि तुमच्या सर्वांचे बदल.